Pandharpur तालुक्यातील सर्व शासकीय विभागांतर्गत अधिकाऱ्यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार samadhan autade व प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत सर्व विभागांच्या विकास कामांबाबतची आढावा बैठक पंढरपूर पंचायत समिती येथील शेतकी भवन इथं पार पडली. या विकास कामांबाबतच्या आढावा बैठकीत सर्व शासकीय विभागांचे अधिकारी व प्रमुख कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी आमदार औताडे यांनी अधिकाऱ्यांना विकास कामांबाबतचा आढावा प्रश्न विचारले असता अधिकाऱ्यांनी आमदार साहेब यांनी स्पष्टपणे उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं दिसून आले. तर हे अधिकारी तालुक्याच्या विकास कामांच्या आढावा बैठकीत जर चक्क तालुक्याच्या आमदारांना सरळ सरळ उडवाउडवीची उत्तरं देत असतील तर सर्वसामान्य जनतेला हे बोटावरच खेळवत असणार आहे, यातून हे स्पष्ट होत आहे. तर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तरांना आमदार कशा पद्धतीनं हाताळतात हे पाहावं लागेल. तसेच कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा आढावा अधिकारी 2च मिनिटात देत असल्यानं अधिकारी आमदार साहेब यांना चेकमेट करत असल्याचं दिसून येत होतं. तसेच हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा कोणत्याही तक्रारीविना आमदार साहेब फक्त ऐकून घेण्याच्या भूमिकेत दिसून आले. तर दुसऱ्या बाजूला तेथील चहा पाण्याचा कार्यक्रम पाहून ही आढावा बैठक आहे का एखादा खाजगी कार्यक्रम असा प्रश्नही उपस्थित होत होता.